मित्रांनो, नेपाळमध्ये हे रिजिम चेंज झाल्याच्या नंतर आपल्या देशातले काही लिब्रांडू, खास करून लेफ्टी लॉबी, ही सगळी ही चमनचू गँग आहे सोशल मीडियावरती, त्या आता म्हणत आहेत की पुढचा नंबर हा भारताचा आहे. आता हे लोक कोणत्या क्वालिटीचा गांजा पितात ना हे त्यांनाच माहिती. दोन हजार बावीसला ज्यावेळेस श्रीलंकेमध्ये तख्तापलट झाला त्यावेळेससुद्धा ही अवलाद हेच बोलत होती. त्यानंतर दोन हजार चोवीसला बांगलादेशमध्ये झालं त्यावेळेस हे लोक हेच बोलत होते. आणि आता दोन हजार पंचवीसला जे झाले स नेपाळमध्ये के पी शर्मा ओली यांना हटवल्यानंतर तरीसुद्धा आता हे लोक तेच त्यांचं जे पुढचे पाढे पंचावन्न जे आहे ते पुन्हा एकदा त्यांनी वाचायला चालू केले आणि सोशल मीडियावरती जोरदार कॅम्पेन ह्या लोक करत आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या की या सर्व लॉबीनी, या सर्व खान मार्केट गँगनी, या सर्व लिब्रांडू गँगनी आपल्या देशामध्ये अशा पद्धतीचा उठाव करण्याचा किंवा रिजिम चेंज करण्याचा प्रयत्न केला नाही का? तर केला. अनेक वेळा सरकारला, मग ते किसान आंदोलन असू द्यात, सी आयची प्रोटेस्ट असू द्यात, आणि त्यानंतर आपल्या देशामध्ये वेळोवेळी सरकार विरोधामध्ये अशा पद्धतीचे ॲलिमेंट जे होते ॲक्टिव्ह झाले होते. पण यांना माहिती नाही आहे हा भारत आहे, ह्या श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश नाही आहे. हे देश छोटे होते आणि खास करून यांची जी लीडरशिप होती ही लीडरशिप एवढी स्ट्रॉंग नव्हती. आपल्याकडं विषय एकदम वेगळा आहे. आपल्याकडं पहिली गोष्ट म्हणजे डेमोक्रेसी जी आहे ही लोकांच्या रक्तामध्ये रुजलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पॉलिटिकल लीडरशिप पॉवरफुल आणि तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आर्म फोर्सेस आणि आपल्या एजन्स्या. हे तिन्ही कॉम्बिनेशन अत्यंत परफेक्ट आपल्या देशामध्ये आहे. त्यामुळं ही जी लेफ्टी आणि लिब्रांडू गँग आहे, इलेक्शनमध्ये तर यांचं काही चालत नाही, पण अशा पद्धतीने काही होईल का याचे स्वप्न हे दिवसा ढवळ्या बघत आहेत. गेल्या महिन्यामध्ये ज्यावेळेस अमेरिकेचा टेरिफचा विषय झाला त्यावेळेस ह्या लोकांनी कशा पद्धतीने एक जर तुम्ही डेमोक्रेसी म्हटलं तर अंतर्गत राजकारण काही असू, ज्यावेळेस परदेशी शक्ती आपल्यावरती चालून येतात त्यावेळेस सब सगळ्यांनी एक व्हायला पाहिजे, पण ती एक झाली नाही. उलट आपल्या सरकारला ह्या डोनाल्ड ट्रम्पच्या नादी लागून कशा पद्धतीने कोंडीत पकडण्याचा या लोकांनी प्रयत्न केला तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे. आणि त्यामुळे जे लिब्रांडो आता स्वप्न बघतायत की पुढचा नंबर हा भारतच आहे, ते त्यांचं स्वप्नच राहणार आहे. आपण म्हणतात ना मुंगेरी लाल की हसीन सपने, आणि हे मुंगेरी लाल की हसीन सपने हे गेल्या अकरा वर्षापासून बघतात. किसान आंदोलनाच्या वेळेससुद्धा यांनी हेच केलं. सी आय एचे ज्यावेळेस प्रोटेस्ट झालं तर सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट ज्यावेळेस लागू करण्यात आलं होतं त्यावेळेस काही घेणं देणं नसताना सुद्धा यांनी शाहीन बागमध्ये कशा पद्धतीने धुडगूस घातला होता, त्यानंतर दिल्लीमध्ये दंगल झाली होती, हे सगळ्या देशांनी बघितलेलं आहे. आणि सरकारला पण माहिती आहे ना, आपल्या एजन्स्यांना सुद्धा माहिती. आणि राहिली गोष्ट यांच्या स्वप्नाचा, तर ते स्वप्नच राहणार आहे. कारण भारत हा बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, म्यानमार, पाकिस्तान नाही आहे.